नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मुळशी तालुक्यातील भुकुम येथे सोळा मेला दुपारी साडेचारच्या सुमारास ही घटना घडली. सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून क्रूर वागणूक देऊन वैष्णवी हिच्या मृत्यूस कारणीभूत झाले, अशी तक्रार पोलिसांकडे करण्यात आली आहे. वैष्णवीचे वडील आनंद उर्फ अनिल कसपटे यांनी या प्रकरणी सोळा मेला बावधन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार वैष्णवी हिचा पती शशांक, सासू लता, सासरा राजेंद्र हगवणे, नणंद करिश्मा, दीर सुशील यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सद्यस्थितीमध्ये पीडित महिलेची सासू, नवरा, नणंद यांना अटक करण्यात आली असून फरार असलेले दीर आणि सासरे राजेंद्र हगवणे यांचा शोध पोलीस घेत आहेत. वैष्णवीच्या मृत्यूनंतर वैष्णवीचे नऊ महिन्याचं बाळ हे आईपासून पोरकं झालंय. वैष्णवीचं बाळ हे निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे असल्याचा दावा तिच्या मामानं केलाय. निलेश चव्हाण हा वैष्णवीचा पती शशांक हगवणे याचा बिझनेस पार्टनर असल्याची माहिती समोर येत असून पुण्यातील कर्वेनगर भागातील औदुंबर सोसायटीत चव्हाण राहिला आहे. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने बाळाला ताब्यात देण्याचे आदेश दिले होते. अखेर वैष्णवीचं बाळ कसपटे कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आलंय. बाणेरच्या हायवेवर बाळ अज्ञात व्यक्तीनं कसपटे कुटुंबियांकडे सोपवले. याबाबत वैष्णवीच्या कुटुंबियांनी सांगितले की आम्हाला एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला, त्यानं तुम्ही ज्या बाळाचा शोध घेत आहात ते माझ्याकडे आहे, मला ते तुम्हाला द्यायचं आहे असं त्यानं फोनवरून सांगितलं आणि आम्हाला बाणेर हायवेला बाळ घेण्यासाठी बोलावलं. तिथे गेल्यावर त्या अज्ञात व्यक्तीनं बाळ आमच्या ताब्यात दिलं. आता आम्हाला खूप आनंद होतोय, बाळ आता सुखरूप आहे, त्याला आम्ही आयुष्यभर सांभाळू अशी प्रतिक्रिया बाळाच्या आजोबांनी यावेळी दिली आहे. आरोपीला लवकरात लवकर पकडावं अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.